नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण बघतात की यावर्षी अगदी जे कंद लागवड केली साडेचार ते पाच महिन्यामध्ये केळीची निसवण होत आहे आणि ज्यांनी टिश्यू लावलेले ते पण साडेपाच ते सहा महिन्यामध्ये ही केळीची निसवण होत आहे. त्यामुळे काय होत आहे की केळांची संख्या आणि फणांची संख्या ही त्यावरती कमी आलेली आहे. तर या सर्व समस्यावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मी महाफीड महामित्र अजय रामदास थोरात. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या वर्षीचा हवामानाचा जर आपण अभ्यास केला आणि या वर्षीचा वातावरणाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला दिसून येईल की केळीची निसवण ही अगदी लवकर होत आहे. तर त्यामागील जे कारणे आणि उपाययोजना काय करणार आहेत हे आपण आज जाणून घ्यावा. जर आपण कारणं बघितले तर आपल्याला दिसून येईल यावर्षी जे मुख्य कारण आहे ते म्हणजे अनियमित पाऊसवर मुळावरती ताण. जर आपण बघितलं तर पाणी हा सुरुवातीला एकदम कमी झालेला आहे आणि नंतर शेवटी काही भागामध्ये अतिरिक्त पाणी झालं आहे आणि काही भागामध्ये अगदी पाणी हा कमी आहे. त्या पाण्याचा अनियमितमुळं बागाला जे बेसल डोस शेतकऱ्यांनी टाकलेले होते ते बऱ्याच ठिकाणी बेसल डोस जसेच्या तसे जमिनीमध्ये अवेलेबल, त्यामुळे पिकाचा जो रायझोस्फिअर असतो म्हणजे ज्या रायझोस्फिअर म्हणजे पिकाच्या एक ते दीड फुटामधील अंतर ज्यामध्ये अन्न खाणाऱ्या मुळा आहे ह्या अन्न शोषण करत असतात, हा जो रायझोस्फिअर आहे याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन हे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सूक्ष्म मुळांची संख्या आहे यावर्षी नव्वद टक्के बागावरती कमी आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की सर आम्ही मल्चिंग टाकलेले आहे, बेसल डोस टाकलेला नाही, पण तरी पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे पावसाळा त्या पद्धतीने न झाल्यामुळे जमिनीतील उष्णता ही तेवढी कमी झालेली नाही, त्यामुळे सुद्धा सूक्ष्म मुळांची संख्या ही बागावरती आपल्याला कमी दिसते. दुसरं जे कारण आपल्याला दिसून येते ते म्हणजे की खत आणि पाणी व्यवस्थापनाचा अभाव. जसे की आपण बघतो की युरियाचा वापर शेतकऱ्यांचा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे आणि युरियाचा वापर वाढला आणि पोटॅशचा वापर हा कमी झाला की अर्ली मॅच्युरिटी म्हणजे प्रेग्नन्सी पिरियड म्हणा किंवा फुलधारणा ही झाडामध्ये, केळीमध्ये किंवा कोणतं बी पीक असो याच्यामध्ये लवकर येते. सेम प्रकार हा केळीमध्ये यावर्षी आपल्याला दिसून आलेला आहे. जरी आपण युरिया वापर काही शेतकऱ्यांनी कमी केला असेल तरी यावर्षीचं हवामान हे जास्तीत जास्त ढगाळ हवामान राहिलेलं आहे. ते ढगाळ हवामान असल्यामुळे झाडाने हवेतील नत्र हे शोषण घेतले आहे, त्यामुळे सुद्धा तुम्ही बघू शकता की जी निसवण झाली लवकर झालेली आहे, सोबतच दंडा हा लंबालेला आहे आणि केळांची संख्याही सुद्धा त्यावरती कमी आली आहे. दुसरं जे कारण आपल्याला दिसून येते ते म्हणजे प्लांट हार्मोन्स, म्हणजे प्लांट हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले आहे. जे प्लांटमध्ये नैसर्गिकरित्या ऑक्झिन आणि जिब्रेलिनचं पर्सेंटेज आहे किंवा प्रमाण आहे हे इम्बॅलन्स झाल्यामुळे झाडाला मॅच्युरिटी लवकर. आणि चौथं जे कारण आपल्याला दिसून येते तापमान आणि हवामानामधील ताण, म्हणजे अगदी अचानक थंडी पडणे, अचानक ऊन जास्त होणे, या तापमानात जो बदल होतो त्याच्यामुळे झाड हे तणावात जातात म्हणजे स्ट्रेसमध्ये जातात आणि स्ट्रेसमध्ये गेल्यामुळे झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही थांबून जाऊन झाड हे डायरेक्ट जी व्हेजिटेटिव्ह फेजमधून फ्लावरिंग फेजमध्ये कन्वर्ट होतं किंवा एंटर करतं, त्यामुळे आपल्याला हा प्रकार दिसून येतो. तर यावरती उपाययोजना काय करणार आहेत? महत्वाचं की आता हा पिरियड आपल्या हातून गेलेला आहे, निस्वंत बागाची झालेलं आहे, तर येणारी निसवणी चांगल्या पद्धतीत झाली पाहिजे.
तर यावर काय उपाययोजना आपल्याला करण्यात येईल? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युरियाचा वापर हा कमी करणे. मुळांची जे सूक्ष्म मुळांची वाढ होण्यासाठी ठराविक अंतराने ह्युमिक, फल्विक, काळा गूळ तसेच मायकोरायझा यांचा वापर करणे. तिसरी महत्त्वाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. वापसा पद्धतीने बागाला पाणी व्यवस्थापन करणे. मल्चिंग सुद्धा बागाला टाकलेली असली तरी मल्चिंग वरती करून खाली हात घालून वापसा स्थिती आहे का नाही हे चेक करा, त्यानुसार पाण्याचं व्यवस्थापन करा. आणि चौदा म्हणजे पिकाच्या व्यवस्थेनुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन. तर या बागाला आता आपण बघू शकता की बऱ्याचशा बागामध्ये सुरुवातीचे चाळीस ते पन्नास झाड आपले हलके निघून येतील आणि लवकर आल्यामुळे बा-, जे बाग लवकर निसून आले त्यामध्ये सुद्धा हा प्रकार दिसून येईल. तर येणारी निसवण ही चांगल्या पद्धतीची आली पाहिजे, त्यामध्ये केळांची संख्याही चांगली आली पाहिजे आणि फण्यांची संख्याही वाढली असेल. तर आपण जे खत व्यवस्थापन त्यासाठी करायचे ते अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे महाफीड कंपनीचे कॅसल सिरीजमधील कॅसल गोल्ड पाच किलो, त्यासोबतच फेरोजिंक एक kilo, Mahafeed brand product Rootmax पाचशे ग्रॅम आणि सोबत M O P muriate of potash हा हजारी आठ किलो, म्हणजे वरील हे प्रमाणे हजार हजार खोडांसाठी आपण सांगितलेलं. सात दिवसानंतर आपल्याला दुसरा खत व्यवस्थापनाचा टप्पा या ठिकाणी बागाला द्यायचा आहे, तो अशा पद्धतीने सॉइल मॅक्स हजारी दोन लिटर, सोबतच बोरान पाचशे ग्रॅम, सोलुसेमिक्स पाचशे ग्रॅम. तर सॉइल मॅक्स हे कॅल्शियम थायोसल्फेट आहे, म्हणजे कॅल्शियममुळे झाडाची रोगप्रतिकार क्षमताही वाढणार, झाडामधले पाणी बॅलन्स होणार आणि कॅल्शियम आणि बोरानमुळे फ्लावरिंग म्हणजे जे आपली निसवणी ही चांगल्या पद्धतीची होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, महाफीड पेजला लाईक करा. धन्यवाद.
एकजुटीन पेटल रान.